जंतर नाही आली.
हे चकू आहे.
चिकू आहे बोरावानी.
धानचा कोण मुक्का घेते एक टायमाला कुरड्याचा मुक्का घेणं आपण येतो नाही घ्यायचं
ऐका भाई तुम्ही इथं काय काय नाही म्हातार.
का
ए दोबे बाबा,
आणि आमच्या गावातले
10वीचा रिझल्ट लागणार आहे, पेढे खायला गाव.
काय आला कुराड काय आला? हे लांग रहा लक्ष्मण. अरे काट्यात गुतला नाही हो.
ते मग.
राम राम मंडळी. बोल ना.
राम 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 राम.
राम राम. आज कुठं डावरा आहे आपला?
लाकूड तोडायचे आज घंट्याची मारायची आज.
हा.
आज लाकूड तोड़ने का है हमारे खेत में.
गोटा का दाखवला भाई, दाख ना.
रुको भाई साहब, ये हमारे
आज चिकूला आहे जाय. चिकू आहे की नाही काही मदन पाटील?
चुको आहे पण काय कच्ची मस्त कच्ची कच्ची.
हा. ते कच्चे. पाटील हिशोसाठी काय कुराड? होय? कुराड.
एका जणाच्या.
हा, मी इथं थांबतो, मी कुऱ्हाड आणतो, मी एक कुऱ्हाड आणतो.
हा.
बापरे.
आय वातावरण आहे बाया.
आम्हाला आहे थोडं.
काय जीवन आहे बाया शेतकऱ्याचं. त्या चिक्काच्या झाडाखाली चिक्कू. हा. राम राम मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज बंटीच्या वावरात आलेलो आहे फिरायला. एकदम खतरनाक बंटीचं वावर डायरेक्ट एक मळाच आहे खतरनाक. एक गुलाबाचे फुलं आहे इकडं. इथं गुलाबाचे फुलं आहे.
काय गलांडा गलांडा.
इथं मिरची हे हे काय आहे? चिकू. चिकू चिक्कू आहे मात. चिक्कू आहे की नाही याला एखादा
आहे नाही काय.
पुढे?
पिसाळ्यानंतर तोडून घेतले पिसळ्या.
कोणा?
पिसाळ्या काय ना.
हे चकू आहे.
चिकू आहे बोरावानी. सेम बोर आहे.
तुम्ही आता पलीकडून.
ऐ, याला पुढं घाल, याला पुढं घाल आधी. पुढं घाल याला. चल वय बर तू.
त्यावर काय तोडत बरं का, काट्या कुठे दिसले अशा.
मला उपसण घेतलं मला.
म्हणजे काय आता कामच येतो म्हणून मी बोली गेली आधी.
पुरं उकरणं टाकून घेईन मी.
हा,
पुरं कथा टाकून घेईन आपलं.
सगळं काढून घ्या, मग कोण टेन्शन तुम्ही.
हा चल मग. पण ते तू येताच घे.
शिवार कुरट नाही मग आता.
मला मी नेऊन टाकायला येणार आहे. होय पाटील, इकडे पाय एकदा.
हा.
आपल्या चॅनल सबस्क्राईब करा म्हणा.
शिवा आहे बा, ए शिवा, नेऊन कुठं माहिती का?
चॅनल सबस्क्राईब कर.
ए शिवा,
बंटी सबस्क्राईब करा म्हणा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा. आणि पाटील तुम्ही कालचा डाटा का ना.
नाही रे बाबा.
काय खालून तोड बरं काय बाय बाय अय बाय असं ओढण्याचं बरं का हे टाकी दिसलं गे हे टाकी हे टाकी अशा
हा कुठं? हा बर बर.
काटा घुसले.
दिखा दिखा ना किधर
निघली ते आता.
निघली का? हो चल कर चालू.
मला तोडा तरी बाबा.
नाही तोडायच्या
तोडो कुठं लावची का कुठं लावची असेल निशा आहे बरं आपल्याकडं.
पोराला काय आला पाटला
आपण लोकांना लिहून ना कसं
होय पाटील घेऊन वास म्हातारा दाखा ना.
म्हातारा हारा करा सांगितले नाही.
काय काय म्हणतो?
टोपलं घेऊन जाऊ उकांडा सहा टाकून देऊ.
अन्न टाकून द्याला मग.
काही वाटत नाही का असं उचलं माझं.
आज काय काम करत आमचे
खत टाकायचं, काट्या तोडायच्या.
ना आणखीन
ते नाही करायचं.
बंटच मुक्का घे बरं.
नाही घाणचा कोण मुक्का घेते. एक टायमाला कोरड्याचा मुक्का घेणं आपण येते नाही घ्यायचं.
ऐका बाय तुम्ही एक आपण काय करतो का असं दुकान त्यावर काम करा. चला घ्या आपल्या शेवऱ्या. तू व्हिडिओ काढ एक तर एक चापून एक व्हिडिओ काढ ना शेवर कापू सर.
कोणचा?
धार पाली गेला कशी काचा काचा घास नाही उभर बंडी घासत नाही.
काय दार नाही आपल्या कुरड देऊन कमीची
धारलं त्याला उभा राहा तर उभा राहा ना.
बसा गाईज.
चिक्कूचं झाड आहे मित्रांनो. ह्या बा चिक्कू पाय दाखवतो तुम्हाला. चिक्कू कस काय खतरनाक आहे
मवळ शिवाय मवळ पाटील ती मवळ येत बसल डबल ती मवळ मवळ शिवाय हा उठली राही म्हणजे ती बसल मोठं
मोळ बी का कुठे डसन? मोळ कुठे रे?
उठली राही
डसन नाही तर बाबा.
जंतर नाही आली.
कसला करून त्याची लगेच फादर चला म्हणा ना करून आपण 2 घंट्यात काना तुट तुट नको इतर थोडा मग इकडे शेवऱ्या शेवऱ्या तुटा शेवऱ्या थोडा.
हो दे ना तुला तर नाही. थांब ना एक मिनिट सोड ना.
अरे शेवऱ्या तुटा द्या ना.
चला.
कुठली पाहिजे? किती टोक्यात तोडायची?
एका टपा एका टोक्यात.
एका टोक्यात का?
करून उडून ए भाऊ, अशी पायावर जा म्हणा.
कुऱ्हाड लय जंतर यारी. का जंतर यारी कुऱ्हाड कर, का जंतर यारी कुऱ्हाड कर.
याला ऐकतो जाणे ना नेल दिकत.
तर पान तू किती किती ठोक्यात तुटली पाणी.
तू काय ठोपा आणला बाया बाऱ्या आणता टोकऱ्यापेक्षा.
दांडा भालता मजबूत आहे कशाच ऐकून.
वड ना खालतं वड.
झाड तोडून टाकायचे काय बंट्या ताई?
हो.
पुरे.
गुलाबाची नाही बाबा.
मग?
हे शेवऱ्या शेवऱ्या. ओ काका, जरा उचलून ना.
तू दोन फाटे मध्ये परमा.
घे मदन.
लय तुचर कुऱ्हाड आहे या माय.
आज एवढंच काम आहे बुवा आम्हाला. बस एवढ्या बंटीच्या या गुलाबाच्या फुलाच्या शेवऱ्या तोडायच्या आणि मदन पाटलाचं शेण उचलाचं, खत उचलाचं आणि आपलं तर इनाकारण चाली काम. फक्त व्हिडिओ शूटसाठी अर्धा व्हिडिओ राहिलेला आहे, बस त्याच्यासाठीच काम करणं आहे, बाकी काहीच नाही.
हो, निशाणा इथं. चला गेलो 2 मिनिटात. चला सण सण होईल तेवढे. चला निशाणा आपला वावरात लावून घेऊ.
काय याचं निशाणा?
हे कुऱ्हाडी घातला असा.
मधलं बी त्याच्यासाठीची आणि याचं बी खत उचलाच आहे, बाकी काहीच विषय नाही आहे.
दांडा चांगला आहे ना इकडं मार. आवड्याला दांडा घेतो ना.
काय आला?
आवड्याला का
खाली टोय इथं काय साठी जपून होईल काय नाही. म्हातार लगेच वय तुमच्या तिथं तुमच्या आबात राहते बाबू.
म्हातारा म्हातारा पत्तर
काय म्हणतो ना अंधार.
रोज गाता घेऊन जात नाही.
इथं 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 निशाण द्या. इकडे निशाण इथं.
थोडे निशाणी इथं बंटी नाही, इथं झेंडूच फुलं वेलेले येडी जातात.
इकडे घे, इकडे घे. असं मार वाटतं.
निशाणा सावलीत गेली तिकडं.
बाप निशाणा केवढा कुठून आणला रे? अय निशाण कुठून आणलं ते?
पाणी बंटी आपल्याला प्यायला. हम्म?
पाहिजे लिंबू बाय दाख ना आपले लिंब.
काय?
लिंब दाख लिंबू.
बघा सोन्याचे कधी
हा?
लिंबू त्यावेळेस नाही बोललो.
कुठे लिंब लोकांनी पाहिलेच नाही कधी.
मी या भासण्यावाला आहे.
बापरे, संडाचं टंबूल आहे का ते? पाणी प्यायचं असतं ना त्या कॉकमध्ये, देईन मग पाणी एक गिलास.
त्याकडे घेऊन जा पाय ना तो करा घातला आला.
इकडे पाय ना, घासाची प्रॅक्टिस आहे पण.
कुछ फोन करती.
राम राम पाटील. हे धोबी बाबा.
आणि आमच्या गावातले सावकार आहे, हातात तर केळं येत नाही काही.
आणि यांच्या गावचा येडा.
झालं मित्रांनो, डिसिजन झालं सगळं, चालली घरी तसे तोंडवाशी.
मित्रांनो, आज 10वीचा रिझल्ट लागणार आहे, तर आज आम्ही चाललो पेढे खायला गावातल्या पोराकून. चला.
पाटील, तुम्हाला काय दोन शब्द?
मला काही नाही बोलायचं, आवड बोलून फसलेलो आहे.
अपने तो अपने होते.